रेडी? हा नाही, सॉरी. आज गाईस, तर आज आमचा पेंटिंग व्हिडिओ आहे. हा पेंटिंग चॅलेंजमध्ये आपण ना या दोन सर्कलवरती पेंट करणार आहे. आणि बघा, मी ही पण एक ड्रॉइंग केली पडते का आणि आता हे बघा, हे बघा. आणि इथे पाठी पण एक आहे, हे बघा. काय आलं की मी एक हे बघा, इथे ही सरळ आहे आणि ही उलटी आहे, असं आहे. चुकी झाली, चला जाऊन दे. तर आज आपण इथे कलर करणार आहे. तर चला बघूया आपल्याकडे इन्व्हेंटरीमध्ये काय काय आहे. बघा, हे बघा, आपल्याकडे एवढं सगळं सामान आहे. वॉटर कलर्स पण आहेत, स्केच पेन पण आहेत थोडेसे. आपण सरळ सरळ सुरू करणार वॉटर कलरपासून. कुठे गेला माझा ब्रश? दोन दोन ब्रश. थोडंसं पहिलं डिप करू. हा नको, हा लय घाण आहे. हा डिप. निघ निघ निघ. असं कडे काढलाय गाईज. झालं गाईज, रेडी. आता त्याला सुकायला लागेल. तर बघूया 5 मिनिटानंतर. चला मग 5 मिनिटानंतर बघूया काय. गाईज, तर आपलं सुकलंय बघा. ते आता सुकून झालं. आता आपण ह्याच्यावरती शेड्स देऊ, म्हणजे स्केच पेन. कलर येतोय येल्लो तो है ना आपला येल्लो कलर. इकडे एक तुमची सीनरी बनवायचं. Let's start drawing scenery. मला ग्रीन कलर. फायनली गाईज, हे रेडी झालंय.
आणि हे लेडी आलं म्हणून माझ्या चॅनलला आजचा लाईक एम आहे 1 मिलियन सबस्क्रायबर्स आणि लाईकचा एम आहे 2 मिलियन. बरं, फक्त आमचे 1 मिलियन लवकर करा की प्लीज. मग तुम्हाला म्हणजे मोठे मोठे आणि नवीन नवीन आम्ही चॅलेंजचे व्हिडिओ बनवणार. जर आमचे 1 मिलियन झाले तर तुम्ही लवकर करा, म्हणजे तुम्हाला अशीच अमेझिंग आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवायला मिळणार, बघायला मिळणार. आणि माझ्या चॅनल लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.
Wow! Wow!